नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pahila Number या चॅनलमध्ये.
English is very funny language.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत की पुणे जिल्ह्यातील खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचा एकोणीसशे बावन्न पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतचा संपूर्ण राजकीय प्रवास. कोणत्या नेत्यांनी येथे नेतृत्व केलं, कोणते पक्ष प्रभावी ठरले. चला तर मग या ऐतिहासिक प्रवासाला सुरुवात करूया. एकोणीसशे बावन्न मध्ये खेड आळंदी मतदारसंघात पहिल्या निवडणुकीत पंढरीनाथ कबीर बुवा यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या तिकिटावर विजय मिळवला. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये मात्र परिस्थिती बदलली आणि प्रजा सोशालिस्ट पार्टीचे ताराचंद वडगावकर यांनी निवडणूक जिंकली. एकोणीसशे बासष्ट मध्ये काँग्रेसचे वसंतराव मांजरे विजयी झाले, तर एकोणीसशे सदुसष्ट मध्ये एस एम सातकर यांनी काँग्रेसच्या तिकिटावर विजय मिळवला. काँग्रेस पक्षाची येथे पकड ही मजबूत होती. एकोणीसशे बहात्तर मध्ये साहेबराव पाटील यांनी विजय मिळवला. काँग्रेसची पकड मजबूत असली तरी येथील राजकीय समीकरणे बदलत होती. एकोणीसशे अठ्याहत्तर आणि एकोणीसशे ऐंशी या दोन्ही निवडणुकांमध्ये काँग्रेसचे राम कांडगे विजयी झाले, त्यामुळे मतदारसंघात काँग्रेसचा प्रभाव कायम राहिला. त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव या तिन्ही निवडणुकांमध्ये नारायणराव पवार यांनी विजय मिळवला. ते काँग्रेसच्या तिकिटावर तीन वेळा आमदार झाले. मात्र एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मोठा बदल झाला. यावेळी नारायणराव पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एनसीपीच्या तिकिटावर निवडणूक जिंकली आणि ते विजयी झाले. त्यामुळे खेड आळंदी मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व सुरू झालं. दोन हजार चार आणि दोन हजार नऊ या दोन्ही निवडणुकांमध्ये दिलीप मोहिते यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर विजय मिळवला. राष्ट्रवादी काँग्रेसनं आपली सत्ता कायम ठेवली. दोन हजार चौदा मध्ये मात्र मोठा बदल झाला. शिवसेनेचे सुरेश गोरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला पराभूत करत खेड आळंदी मतदारसंघात आपला प्रभाव प्रस्थापित केला. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या दिलीप मोहिते यांनी विजय मिळवत शिवसेनेच्या सुरेश गोरे यांना पराभूत केलं. त्यामुळे मतदारसंघात पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता प्रस्थापित झाली. दोन हजार चोवीस मध्ये मोठा राजकीय उलटफेर झाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बाबाजी कळे यांनी एक लाख पन्नास हजार एकशे बावन्न मतांसह विजय मिळवला, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप मोहिते हे पिछाडीवर पडले. आता प्रश्न आहे, खेड आळंदीच्या राजकारणात पुढे काय होईल? मतदारसंघाच्या विकासासाठी कोणते उपक्रम राबवले जातील? तुमच्या मते पुढील निवडणुकीत कोणते पक्ष आणि नेते प्रभावी ठरतील? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक, शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तर पुढच्या ऐतिहासिक आणि राजकीय विश्लेषणांसह. तोपर्यंत पाहत राहा Pahila Number.